मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की लीगली वेडेड वाईफ म्हणजे कायदेशीररित्या लग्न झालेली जर पत्नी असेल आणि कौटुंबिक वाद झालेले असतील तर ती जी पत्नी आहे लीगली वेडेड वाईफ म्हणजे कायदेशीर पत्नी जी आहे ती पोटगी मागू शकते. परंतु दुसरी पत्नी जी आहे ती पोटगी मागू शकते का, आणि जर मागू शकते तर ती कोणत्या परिस्थितीमध्ये मागू शकते, याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. आपल्या भरभरून अशा प्रतिसादाबद्दल खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, दुसऱ्या पत्नीला पोटगीचा हक्क आहे का? तर मित्रांनो, दुसरी पत्नी जी आहे ती पोटगी मागू शकते का, या अनुषंगानं माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे, ज्याचं special leave petition criminal number 8596/2013 असा आहे. आणि जे पार्टीचं नाव आहे ते पार्टीचं नाव बादशाह विरुद्ध सौ उर्मिला बादशाह गोडसे ह्या रिस्पॉन्डंट होत्या आणि या केसच्या निकालाची तारीख आहे 18 ऑक्टोबर 2013. तर या केसमध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद बेंचने यातल्या ज्या रिस्पॉन्डंट होत्या उर्मिला गोडसे यांना पोटगी देण्याचा आदेश केलेला होता त्यांच्या पतीकडून, आणि त्या या बादशाह यांच्या दुसरी पत्नी होत्या. तर आपण जर का डेफिनेशन पाहिलं, कलम 125 जे जुनं फौजदारी प्रक्रिया संहिता होता आणि नवीन BNSS आहे, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, तर त्याचं जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये लिगली विडेड वाईफ असा शब्द आहे. म्हणजे लिगली विडेड वाईफ म्हणजे कायदेशीररित्या लग्न झालेलं असलं पाहिजे. परंतु या केसमध्ये चर्चा करीत असताना, न्यायनिर्णय देत असताना माननीय उच्च न्यायालय जे होतं, औरंगाबाद उच्च न्यायालय खंडपीठ, मुंबई उच्च न्यायालयाचं औरंगाबाद खंडपीठ जे होतं, तर त्यांनी ही जी रिस्पॉन्डंट आहे या केसमधली ती दुसरी पत्नी असून सुद्धा या अपेलंटनी या केसमधल्या त्यांना पोटगी द्यावे असा आदेश केलेला होता. आणि त्या आदेशाच्या विरुद्ध हे जे अपेलंट आहेत हे माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेले होते की माझं या रिस्पॉन्डंट बरोबर कधीही लग्न झालेलं नाही आणि ती माझी कायदेशीर पत्नी नसल्यामुळं मी त्यांना पोटगी देण्यास जे आहे ते जबाबदार नाही असं त्या अपेलंटचं म्हणणं होतं. या उलट रिस्पॉन्डंट यांचं म्हणणं असं होतं की पहिलं लग्नाबद्दलचे जे आहे ते मला न सांगता त्यांनी फसवणूक करून जे आहे ती लग्न माझ्यासोबत केलेलं आहे आणि पहिल्या लग्नाची माहिती मला दिलेली नाही, ती लपवून ठेवली. तर या अनुषंगानं निष्कर्ष काढताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की जे त्यातले पती होते तर त्यांनी त्यांच्या पहिल्या लग्नाची जी आहे ती हकीकत लपवून ठेवली आणि त्यांची स्वतःची चूक आहे आणि त्यामुळं ह्या रिस्पॉन्डंट जरी दुसरी पत्नी असल्या तरी त्याच्यामध्ये त्यांची कोणतीच चूक नसल्यामुळं त्यांनासुद्धा वाईफचं स्टेटस, पत्नीचं स्टेटस जे आहे ते दिलं गेलेलं आहे. She is also entitled for maintenance, त्यांनाही पोटगी मागण्याचा हक्क आहे, though she is a second wife, असं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि याचं जर आपण हेडनोट पाहिली तर हे जुन्या फौजदारी प्रक्रिया संहिता कलम 125 जे आता BNSS 144 आहे, तर त्या अनुषंगानं हेडनोटमध्येच असं आहे, legally wedded wife second marriage husband cannot be permitted to deny the benefits of maintenance to the wife taking advantage of his own wrong. म्हणजे पती स्वतःच चुकलेले आहेत आणि त्यांना त्यांच्या स्वतःच्याच चुकीचा गैरफायदा घेता येणार नाही आणि असं म्हणून जबाबदारी टाळता येणार नाही की ही माझी कायदेशीर पत्नी नाही किंवा पहिली पत्नी नाही किंवा मी लग्न केलेलं आहे, ही दुसरी पत्नी आहे आणि त्यामुळं कायद्यानं त्या दुसऱ्या पत्नीला मी पोटगी देऊ शकत नाही. हा जो त्यांचा बचाव आहे, हा जो त्यांचा स्टँड आहे तो कायद्यानं मान्य करता येणार नाही असं या केसमध्ये म्हटलेलं आहे. मी केसचं नाव जे आहे ते पुन्हा एकदा रिपीट करतोय की बादशाह हे पिटिशनर होते विरुद्ध उर्मिला बादशाह गोडसे आणि या केसच्या निकालाची तारीख आहे 18 ऑक्टोबर 2013. माननीय सर्वोच्च न्यायालयाचा न्याय निर्णय आहे. माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाच्या न्यायनिर्णयाच्या विरुद्ध झालेलं हे अपील होतं. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडलेली असेल. जर ही माहिती आपल्याला आवडली तर या व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. आपल्याला जर का या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं एक कलरचं बटन आलं तर त्याला जरूर क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. त्यासाठी कोणतेही पैसे जे आहेत ते द्यावे लागत नाहीत. आणि आपण जर का हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या आमच्या पेजेस आणि प्रोफाईलवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, कारण आपला लाईक आणि शेअर आमच्यासाठी प्रोत्साहन असतो. खूप खूप धन्यवाद.